देखी या वावर माझाई.
काय बसनात डोया लाई, तुम्ही देखील वावर मजाई. काय बसनात डोया लाई, तुम्ही देखील वावर मजाई.
काय बसला डोया लाई, तुम्ही देखी या वावर माझाई.
हो
काय बसला डोया लाई, तुम्ही देखी या वावर माझाई.
हो काय बसनात डोया लाई, तुम्ही देखी वावर मजाई. काय बसनात डोया लाई, तुम्ही देखी वावर मजाई.
सकाळी मग उठून जेवण करी सन गहू मी गाई गाई,
हो गहू गाई गाई,
वावर मग गहू मी गाई गाई.
हो गहू गाई गाई.
एक एक झाडवर दहा दहा पंधरा पयामा पडी गई आई.
आई
एक एक झाडवर दहा दहा पंधरा पयामा पडी गई आई.
पडी गई आई
मन पयामा पडी गई आई.
आई.
तुम्ही देखी या वावर माझा आई. काय बसला डोया लाई, तुम्ही देखी या वावर माझा.
हो काय बसनात डोया लाई, तुम्ही देखी वावर मजाई. काय बसनात डोया लाई, तुम्ही देखी वावर मजाई.
नाना भाऊ, हिरामन दादा, मी बी छोटा मोठा शेतकरी आहे आणि कर्जबाजारी आहे, कर्जामा डुबेल शेतकरी आहे. पण तुम्हाला सारखा तज्ञ लोक ते सांग म्हणे शरद भाऊ कर्जामाई बाहेर निघणं होई तर कपाशी लाई दे. आणि नेमकं कपाशीच का लाई दे? कपाशी म्हटलं म्हणजे झाडं मोठं पीक आहे, एक कटे पैसा ही जाई, एक दोन सावकार फिटी जाई, बरं मोठं घर बांधाई जाई, पूर्ण लग्न होई जाई. मी बी बाकीना विचार करा नाही, पंधरा बिघा पंधरा बिघा कपाशी लाई दिनी. कितला बी कष्ट करा तरी पण बायको पोर उपाशी,
हो बायको उपाशी,
बायको पोर उपाशी.
हो बायको पोर उपाशी.
जिवारी बाजरी पेरी नाही मी लाई दिनी कपाशी, जिवारी बाजरी पेरी नाही मी लाई.
असे लाई दिगे कपाशी.
पाणी भराले गौरात बाई, मना पय्यामा पडी गई नाही.
तुम्ही देखी वावर
काय बसला डोया लाई, तुम्ही देखी या वावर माझा.
काय बसनात डोया लाई, तुम्ही देखी वावर मजाई. काय बसनात डोया लाई, तुम्ही देखी वावर मजाई.
नाना भाऊ, कपाशी लाग गई, कपाशीने उगवण होई गई. कपाशीना जीव आत्मा म्हणजे फवारा. फवारा कशामुळे? रोग दुनिया भरना. लाल्या म्हणे मी, बुरश्या म्हणे मी, मावा तुरतुरा म्हणे मी, बोंडाडी म्हणे मी आणि आया म्हणे मी. दुनियाना रोग वाढणार. फवारा बी काही साधा होतात का? आठ दिन मी हप्ता करा फवारा भारी भारी,
अरे
मारा फवारा भारी भारी.
बाई मारे.
माणूस मरस पण आई मरत नाही, औषध का विषारी.
सारी.
माणूस मरस पण आई मरत नाही, औषध का विषारी.
सारी.
उनी जहर खावानी मना पहियामा पडी गई काय बसतात डोया लाई, तुम्ही देखी या वावर माझा आई.
बाई. आई. हो, काय बसण्यात डोया लाई, तुम्ही देखिया वावर मजाई. काय बसण्यात डोया लाई, तुम्ही देखिया वावर मजाई.